खरोखरच महाराष्ट्राची थट्टा चालली का? आज महाराष्ट्राच्या राजकारणांच्या या हालचालीमुळे चक्क एका ग्रामीण भागातील दोन पैशाच्या आशेने फिरणाऱ्या महिलांची नक्कीच या राजकारण्यांनी थट्टा चालवलेली आहे का, हे या चित्रावरून स्पष्ट होतं. दोन पैसे मिळतात आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला आर्थिकतेला हातभार लावतो अशी भोळी भाबडी आशा बाळगणाऱ्या त्या महिलांना चक्क संभाजीनगरवरून साताऱ्यात बोलवण्यात आलं आणि ज्या अज्ञात व्यक्तीने त्या महिलांना बोलवलं त्यांना तसंच तटकळत ठेवल्यानंतर सकाळी सात वाजता साताऱ्याच्या बसस्टँडवर आलेल्या त्या महिला चक्क दुपारी दोन वाजेपर्यंत शांत असल्या तरी त्यांनी त्याबाबत कुणाकडे न्याय मागावा आणि त्या त्यांच्या आरडाओरडीमुळे जी वास्तविकता आहे ती समोर आली. महाराष्ट्राचं राजकारण हे लोकशाहीच्या धर्तीवर वा पक्षांच्या आर्थिक उलाढालीवर सुरू असल्याचं वातावरण जरी संपूर्ण महाराष्ट्रात असलं तरी दोन पैशाची आस बाळगणाऱ्या त्या महिलांची नेमकी ही थट्टाच झाली असं म्हणणं वावगं ठरणार नाही. त्यांना आलेला अज्ञात व्यक्तीकडून आलेला जो फोन होता त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की बा शिंदे गटाच्या प्रचारासाठी महिलांची गरज आहे आणि प्रत्येक महिलेला एक हजार रुपये याप्रमाणे तब्बल चार पाच दिवसाचे सात आठ हजार रुपये मिळतील अशी आशा ठेवून त्या अज्ञात व्यक्तीने त्यांना फोन करून सातारा येथे बोलवलं असलं तरी त्याबाबत दुपारी स्थानिक महिला शिवसेना पदाधिकारी यांनी बसस्थानकावर येऊन सदर असा कुठलाही प्रकार वा असा कुठलीही चर्चा न केल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु ज्या कोणी अज्ञाताने या पक्षाच्या नावाखाली त्या महिलांची जी छेडखानी केली आहे ती कितपत योग्य आहे? आपण करत असलेलं राजकारण हे जनतेच्या हितासाठी आणि त्या लोकशाहीसाठी आणि त्या नागरिकांसाठी करत असताना वयोवृद्ध वा सुजान असलेल्या त्या महिलांची झालेली ही फसवणूक नक्कीच महाराष्ट्रातील राजकारण वा अज्ञाताकडून होत असलेली फसवणूक ही कोणत्या स्तरावर गेली याचं चित्र पाहावयास मिळतं. तरी महाराष्ट्राच्या राजकारणात वा त्याच्या प्रसिद्धीसाठी असलेल्या महिलांच्या या त्रासाबद्दल आज कोण उत्तर देईल, यांचं कोण वाली आहे, हा प्रश्न मोठा गहन होऊन बसला आहे. दोन पैसे मिळतील ही अभिलाषा त्या महिलांची असले तरी आजच्या महाराष्ट्रातील संस्कृती, आपलेपणा, दिलेला शब्द पाळण्याची परिस्थिती ही बदलल्याचं वातावरण आज स्थितीला पाहावयास मिळतं. तरी पाहत राहा आणि सदर पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.